हे क्रिस्पी देखील झाले आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे याच्यात पाहू शकता किती छान दिसत आहे. कलर देखील मस्त आला आहे. हे बघा, अजिबात तेलकट झाले नाही आहे. तुम्ही बघा, हे बघा. नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी ताज्या वाटाण्यापासून अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी अतिशय पौष्टिक असा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहे. आज आपण मटार वडा किंवा त्यालाच वाटाणा कटलेट्स देखील म्हणतात ते बनवणार आहे. ही अतिशय सोपी रेसिपी आहे, अगदी पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. सर्वप्रथम इथं मी मटार वडा किंवा मटार कटलेट, वाटाणा कटलेट्स बनवण्यासाठी ताजा वाटाणा घेतला आहे. इथं आपल्याला हा वाटाणा ताजाच घ्यायचा आहे. थंडीमध्ये खूप साऱ्या प्रमाणात हा सहज उपलब्ध होतो. फ्रोझन मटार इथं आपल्याला वापरायचं नाही आहे. या वाटाण्यामुळे आपल्या कटलेट्सला टेस्ट खूप छान लागते. प्रथम हा वाटाणा मी इथं एका उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेते आणि एक सात ते आठ मिनिटं आपल्याला हा वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. ताजा वाटाणा असल्यामुळे हा वाटाणा लगेच शिजतो, त्यामुळे गॅसवर मिडियम आचेवर आपल्याला हा सात ते आठ मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, इथं आपला हा वाटाणा आहे एक सात ते आठ मिनिटांनंतर चांगला शिजला आहे. खूप मऊ पण शिजवायचं नाही आपल्याला, हलकासा असं शिजवून घ्यायचा आहे. मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये हा वाटाणा काढून घेते. वाटाणा मी इथं आपल्या एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता आपण एका मॅशरच्या साहाय्याने हा थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही फुलपात्र किंवा ग्लासच्या साहाय्याने मॅश केला तरी चालेल, फक्त मिक्सरला आपल्याला हा फिरवायचा नाही आहे, कारण की त्यामध्ये आपल्याला थोडासा वाटाणा हा दिसला पाहिजे अख्खा. मी याला असा पूर्ण मॅश करून घेते. बघा, इथं मी आपले हे वाटाणा आहे चांगला मॅश करून घेतला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता पूर्णपणे हा मॅश केला नाही आहे. काही ठिकाणी वाटाणा हा पूर्ण अख्खाच आहे तर काही ठिकाणी अर्धा झालेला आहे. त्यामध्ये आता आपण काही जिन्नस ॲड करून घेऊ. त्यासाठी इथं मी एक वाटी बारीक कांदा चिरून घेतला आहे, एकदम बारीक चिरून घेतला आहे हा कांदा. त्यानंतर इथं मी लसूण, अद्रक आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे, हिरवी मिरचीचा. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण आपल्या ठेच्याने आपल्या कटलेट्सला टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर काही सुके मसाले घालायचे आहे. यामध्ये मी चिमूटभर चाट मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि एक चमचा लाल तिखट घेतला आहे. आमचूर पावडर तुम्ही घालू शकता किंवा चाट मसाला. त्यानंतर एक चमचा इथं मी पांढरे तीळ घेतले आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि हे मिक्स करून घ्यायचं.
चाट मसाला हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण टाकला तर त्याने टेस्ट खूप छान येते. एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर इथं मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपला जो मटार वडा आहे किंवा कटलेट ते अतिशय कुरकुरीत होतात, त्यामुळे आपल्याला इथं अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही रवा किंवा पोह्यांचा वापर केला तरीही चालेल किंवा कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीही चालेल. हे मिक्स करून घ्यायचं. आता याला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला इथं थोडा बेसन पिठाचा वापर करायचा आहे. एक वाटी मी इथं बेसन पीठ घेतलं आहे, पण लागेल तसंच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मिक्स करायचं. वड्यांचं पीठ तयार झालं आहे. आता आपण याचे वडे तयार करून घेऊ. एक छोटासा गोळा घ्यायचा हातावर आणि आपण साबुदाणा वडे बनवतो अगदी त्याप्रमाणे हे कटलेट करून घ्यायचे आहे. बघा या प्रकारे थोडंसं पातळ करते मी, म्हणजे कुरकुरीत लागतील आणि खायला देखील मस्त लागतात. या प्रकारे हे बघा, या प्रकारे मी आपले सगळे वडे आहे ते तयार करून घेते. तुम्ही इथे पाहू शकता मी आपले हे वडे आहे ते सगळे तयार करून घेतले आहे. मीडियम आकाराचे आपल्याला हे वडे तयार करून घ्यायचे आहे. आता मी मीडियम आचेवर तेल गरम करून घेतलं आहे. आपण हे वडे आहे ते तळून घेऊ. एका पॅनमध्ये मी मीडियम आचेवर हे तेल गरम करून घेतलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये एक एक वडा सोडून घ्यायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे. मी पसरट पॅन घेतला आहे, त्यामध्ये वडे जास्त बसतील आपले, त्यामुळे याची एक बाजू चांगली तळून झाली की मग आपल्याला हा पलटी करायचा आहे. लगेच त्याला घाई करायची नाही, नाहीतर त्यातला जो वाटाणा आहे तो लगेच सुटतो तेलामध्ये. फक्त मी वरून तेल टाकून घेते. एक बाजू चांगली तळून झाल्यानंतरच आपल्याला तो पलटी करायचा आहे. खूप उलट पुलट करायचं नाही याला, नाहीतर त्यातला वाटाणा लगेच बाजूला होऊन जातो. त्यामुळे हलक्या हाताने हे तळून घ्यायचं आहे आणि नंतर पलटी करायचं आहे. मी याची एक बाजू आहे ती चांगली तळून घेते. तुम्ही इथं बघा व्हिडिओमध्ये पाहू शकता याची एक बाजू आहे ती चांगली तळून झाली आहे. त्याला मी पलटी करून घेते. हे बघा खूप छान तळली गेली आहे याची एक बाजू. आता दुसरी बाजू देखील आपल्याला चांगली तळून घ्यायची आहे.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपली कटलेटची दुसरी बाजू देखील चांगली तळून झाली आहे. हे बघा, खूप छान तळले गेले आहे. मीडियम आचेवर आपल्याला तळायचे आहे, म्हणजे आतमध्ये अजिबात कच्चं राहणार नाही. बेसन पिठाचा कच्चेपणा देखील निघून जाईल चांगला. मीडियम आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे आणि हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता हे कटलेट्स किती छान दिसत आहे. या प्रकारे मी आपले बाकीचे कटलेट्स देखील तळून घेते. हे बघा, हे बघा, इथं आपली ही दुसरी बॅच देखील तळून तयार झाली आहे. मी गॅस बंद करते आणि आपले हे कटलेट्स आहे ते काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे, खायला देखील खूप छान लागतात हे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही इथे पाहू शकता आपले हे मटार वडा किंवा वाटाणा कटलेट्स तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे, कलर देखील मस्त आला आहे. हे बघा, अजिबात तेलकट झाले नाही आहे. तुम्ही बघा, हे बघा, हे क्रिस्पी देखील झाले आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. याच्यात तांदळाचे पीठ टाकलं आहे त्यामुळे एकदम असं त्याला कुरकुरीतपणा येतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा.